नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता आदित्य घर सोडून निघालेला असतो. मुक्ता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते तर आदित्य म्हणू लागतो, मुक्ताई मला जाऊ देत, अगं मी या घरात कोणालाच नको आहे, कारण ज्यावेळी सई या घरात होती त्यावेळी तर मी सर्वांना हवाहवासा होतो, परंतु ज्यावेळी सई या घरातून बाहेर गेली त्यावेळी मात्र मी कोणालाच नको आहे, कारण सई आणि माझ्यामध्ये जर कोणाची निवड करायची वेळ आली तर तुम्ही सर्वजण सईचीच कराल ना. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सर्वजण कोर्टात आलेले असतात. तर मुक्ता आता वकील साहेबांना म्हणू लागते, मी या अगोदर दोन्ही मुलांची कस्टडी मागितली होती, मला आदित्यसोबत सईची सुद्धा कस्टडी हवी होती आणि म्हणूनच मी तसा अर्जही केला होता, परंतु मला आता असं वाटत आहे की आता जे चाललंय ते योग्य आहे. सईची कस्टडी ही सावनीकडेच असू देत, तर आदित्यची कस्टडी ही मला हवी आहे. आता हे ऐकल्यानंतर सईला तर धक्काच बसतो. सागरला मात्र मुक्ताच्या बोलण्याचं काहीच कळत नसतं. सावनीला तर खूप आनंद झालेला असतो, परंतु या सगळ्यामागे मुक्ताचा नक्की काय विचार असेल, मुक्ताने हे पाऊल का उचललं असेल, स्वतःचा काळजाचा तुकडा सावनीकडे ठेवण्यासाठी मुक्ता का तयार झाली असेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.